पैसाला महत्त्व देण्यापेक्षा लोक केलेल्या कामाला आणि व्यक्तीला महत्त्व देतात. ताई कोणत्याही परिस्थितीत मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहेत हा आमचा सगळ्यांचा विश्वास आहे.
शरदचंद्र पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी ताई आपल्यासोबत आहे. काय सांगणार ताई, आज लोकसभेची निवडणुकीची लढत आज सुरुवात झालेली आहे, उद्या मतदान होणार आहे, काय सांगणार? राष्ट्रवादी शरद पवार चंद्र गटाचे उमेदवार या ठिकाणी आहात.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीसाठी अत्यंत पोषक असं वातावरण आहे. तसंच रावेर लोकसभेमध्ये देखील महाविकास आघाडीसाठी चांगलं वातावरण आहे आणि नक्कीच आमचे जे उमेदवार आहेत ते मोठ्या मताधिक्याने निवडून येतील हा आम्हाला विश्वास आहे.
ताई, हा सर्वात मोठी निवडणूक ही बारामतीची या ठिकाणी झालेली आहे. सुप्रियाताई विरुद्ध अजित पवार यांच्यासोबत आहे. काय निकाल असेल तुम्हाला वाटतंय?
आमचा सगळ्यांचा विश्वास आहे की जनता जनार्दन ही आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. जो प्रतिसाद ताईंना संपूर्ण मतदारसंघामध्ये भेटला ह्या निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये, तो खरंच आम्हाला त्याचीच हे दिसतंय की ताई निवडून येतील. आणि गेल्या अनेक वर्षांपासून ताईंनी ह्या लोकांचे अनेक प्रश्न लोकसभेमध्ये चांगल्या रीतीने मांडण्याचा प्रयत्न केला आहे, ते मांडलेत, ते लढलेत, त्याच्यामुळे लोक त्यांच्या पाठीशी उभे राहतीलच.
बरेच आरोप प्रत्यारोप या ठिकाणी झाले बारामतीवरनं निवडणुकीच्या काळात बरेच आरोप झाले, पैसे वाटण्याचा असं काही आरोप झाले, ताईंकडनं काही आरोप झाले, दादांकडनं काही आरोप झाले.
मी बातम्यांमध्ये जे बघितलं ते ताईंच्या विरोधामध्ये अनेक ठिकाणी पैसा वाटण्याच्या घटना आपल्याला बघायला मिळाल्यात. पण माझा एवढा विश्वास नक्कीच आहे की ही लोकशाही आहे आणि या लोकशाहीमध्ये पैसाला महत्त्व देण्यापेक्षा लोक केलेल्या कामाला आणि व्यक्तीला महत्त्व देतात. आणि आदरणीय ताईंनी खंबीरपणे लोकांचे मुद्दे लोकसभेमध्ये मांडलेत आणि त्यासाठी त्यांच्या पाठीशी लोक उभी आहेतच हो. त्यामुळे ताई कोणत्याही परिस्थितीत मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहेत हा आमचा सगळ्यांचा विश्वास आहे.
रावेर मतदारसंघात जे आहे रक्षा खडसे ह्या आपल्या घरात परिवाराचे सदस्य आहात आणि तुम्ही राष्ट्रवादी शरद पवार गटात आहे, आपसामध्येच लढत या ठिकाणी बघायला मिळतं. काय काय कोणाचा उमेदवार विजय या ठिकाणी होऊ शकतो?
महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येतील हा आम्हा सगळ्यांना विश्वास आहे. जी परिस्थिती आज प्रत्येक ठिकाणी आपण बघतोय त्या परिस्थितीनुसार लोक महाविकास आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभे दिसत आहेत. त्यामुळे उद्या जे मतदान होणार आहे त्या माध्यमातून लोक आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला मतदान करतील हा आम्हाला विश्वास आहे.
नाथाभाऊ आता भाजपात गेलेले आहेत, त्यांचा पाठिंबा या ठिकाणी रक्षाताईंना आहे, त्यांचा मताख्य वाढेल या ठिकाणी बोललं जात आहे, तुम्ही कसं बघताय?
भाऊंनी गेले अनेक वर्ष झाले ह्या रावेर लोकसभेमध्ये काम केलेलं आहे. त्यांचा दांडगा संपर्क लोकांबरोबर राहिलेला आहे. अनेक लोक हे त्यांच्या परिवारातल्या सदस्यांसारखे आजही त्यांच्या संपर्कात आहेत. त्याच्यामुळे त्यांचा तिकडे जाण्याचा नक्कीच काही प्रमाणात का होईना तिकडे फायदा होईल असं मला वाटतंच आहे. पण आज परिस्थिती बघताना जो लोकांमध्ये रोष आहे, जो शेतकरी बांधवांमध्ये रोष आहे, आज तरुणांमध्ये असंतोष आहे, आज महागाई प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे, याचा लोकांमध्ये असंतोष आहे आणि हा असंतोष महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या पाठीशी उभे राहून लोक दाखवतील असा मला विश्वास आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार या ठिकाणी विजय होतील असं रोहिणीताई खडसे यांनी सांगितलेलं आहे. संजय महाजन, saam TV, Jalgaon.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.